बातम्या विस्तारानं पाहूयात. बुलेटिनच्या सुरुवातीला भाजपच्या गोटातून अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठी उद्या निवडणूक कार्यक्रम हा जाहीर करण्यात आलेला आहे. रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. उद्या सायंकाळी सात ते रात्री दहा दरम्यान मतदान केलं जाईल. एक जुलैला नव्या प्रदेशाध्यक्ष पदाची घोषणा ही केली जाणार आहे आणि या घोषणेपूर्वीच्या निवडणुकीचा कार्यक्रम हा जाहीर करण्यात आलेला आहे. उद्या निवडणूक प्रक्रिया ही होणार आहे. रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अक्षय, भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठी उद्या निवडणूक कार्यक्रम हा जाहीर करण्यात आलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. एकंदरीत काय अपडेट्स?
आपण जर बघितलं तर लोकसभा विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर भाजपचा नवा अध्यक्ष कोण होणार, प्रदेशाध्यक्ष कोण होणार याबाबतची चर्चा सुरू होती आणि आता भाजपाकडनं अधिकृतरित्या त्यांचा राष्ट्रीय कार्यकारिणीतील सदस्य आणि प्रदेशाध्यक्ष पदाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वीच याची सूचना जी आहे भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयामध्ये लावण्यात आलेली आहे. आपण बघतोय जे राष्ट्रीय कार्यकारिणीवरती राष्ट्रीय परिषद सदस्य निवडणूक असता असतात आणि त्यासोबतच अध्यक्षांची प्रदेशाध्यक्षांची निवडणूक कार्यक्रम हा जाहीर करण्यात आलेला आहे. एकूणच आपण जर बघितलं तर लोकशाही पद्धतीने भाजपामध्ये प्रदेशाध्यक्ष निवडला जाण्याची ही प्रक्रिया आहे आणि यात आपण बघतो की आज कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. उद्या जर आपण बघितलं तर उद्या एक वाजतापासून चार वाजेपर्यंत या सगळ्या संदर्भातले निवडणूक अर्ज दाखल केले जातील. चार ते पाचच्या दरम्यान हे अर्ज छाननी होईल. पाच ते सात वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया होणार आणि उद्याच सात ते रात्री दहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया होईल आणि यानंतर एक जून रोजी राष्ट्रीय परिषद सदस्य आणि प्रदेशाध्यक्षांची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. एकूणच या सगळ्यात आपण जर बघितलं तर भाजपाच्या गोटामध्ये एकच चर्चा आणि एकच नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेमध्ये आहे. ते नाव म्हणजे ज्यांच्यावरती आता प्रभारी जबाबदारी प्रदेशाध्यक्ष पदाची होती आणि कार्याध्यक्ष म्हणून असणारे रवींद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा सुरू आहे आणि त्यांच्या विरोधात कुठलाही अर्ज या भारतीय जनता पक्षाच्या जी राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्याची आणि प्रदेशाध्यक्ष पदाची निवडणूक आहे यामध्ये येणार नसल्याची माहिती तुर्तास तरी भाजपाच्या सूत्रांकडून मिळते आणि त्यानंतर अधिकृतरित्या उद्या मतदान होईल आणि परवा रवींद्र चव्हाण यांचं नाव हे घोषित केलं जाणार आहे. परवाच्या दिवशी वरळी येथील डोम सभागृहात मोठं भारतीय जनता पक्षाचं एक राष्ट्रीय अधिवेशन राज्यातील सगळ्या कार्यकर्त्यांचं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि याच ठिकाणी जे अध्यक्ष उद्याच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील त्या अध्यक्षांचा पदग्रहण सोहळा देखील भव्य थाटामाटात त्या वरळी येथील डोम थिएटरमध्ये होणार आहे. एकूणच आपण बघतोय की सध्या असं सांगितलं जातं की रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होईल आणि या निवडणूक कार्यक्रमानुसार तेच प्रदेशाध्यक्ष झाले तर वरळी येथील डोम थिएटरमध्ये परवा अर्थात एक जुलैला रवींद्र चव्हाण आपला पदभार स्वीकारतील.
अगदी, आणि त्याचमुळे अक्षय, मंगळवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे.
ऋतुजा.
एक जुलैला नव्या प्रदेशाध्यक्ष पदाची घोषणा ही केली जाईल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.